नमस्कार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी महत्त्वाची खबर आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला हार्वेस्टर म्हणजे एक महागडे मशीन वाटते, कारण त्याला त्याची माहिती कमी असते व ग्रामीण भागात त्याला तशी माहिती कोणी देऊ शकत नाहीत. त्यामुळे तो त्यापासून वंचित राहतो व आपल्या जुन्या पद्धतीनेच शेती करू लागतो. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला हार्वेस्टर म्हणलं की मनात अनेक प्रश्न निर्माण होतात, जसे की हे मशीन खूप महाग असेल का? तरी याची किंमत किती असेल? हे मशीन आपल्याला महाराष्ट्रात व आपल्याच जिल्ह्यामध्ये मिळेल का? हे मशीन आपल्याला चालवता येईल का? याच्यापासून आपल्याला फायदा होईल का व किती फायदा होईल? तरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनो, आता जास्त काय विचार करू नका, कारण तुमच्या या सर्व प्रश्नांचे सर्व उत्तरे तुम्हाला जगदंब ट्रेडर्समध्ये मिळतील. तरी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्याला, खास करून धाराशिव जिल्ह्यामधल्या शेतकऱ्याला हेच सांगणे आहे की हार्वेस्टरबद्दलच्या सर्व माहितीसाठी एकदा जगदंब ट्रेडर्सला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: धाराशिव M I D C Mahindra tractors शोरूमच्या समोर, युनिव्हर्सिटी रोड, धाराशिव. धन्यवाद.